शनिवार वाडा म्हणजे पुणेकरांचा अभिमान. फक्त भारतातच नाही तर जगभरात कित्येक जण पुणे म्हटलं की शनिवार वाड्याचं नाव घेतात. शनिवार वाडा हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील ऐतिहासिक पुरातत्व असा पेशवेकालीन वाडा आहे. देश विदेशातील महाराष्ट्रातील भरपूर नागरिक शनिवार वाड्याला भेट देण्यासाठी नेहमी येतात, म्हणून येथे नेहमीच लोकांची वर्दळ पाहायला मिळते. चला तर या वास्तूचा इतिहास जाणून घेऊ. शनिवार वाडा ही अत्यंत प्रेक्षणीय असलेली राजेशाही वास्तू प्रामुख्याने पेशव्यांचे निवासस्थान म्हणून बांधण्यात आली. 18व्या शतकात बांधलेला शनिवार वाडा ही पेशव्यांनी बांधलेली सर्वात भव्य, विशाल आणि डौलदार वास्तू आहे. या इमारतीच्या पायाभरणीचा समारंभ शनिवार दिनांक 10 जानेवारी 1730 मध्ये हिंदू रीतिरिवाजानुसार झाला व वास्तुशांत समारंभ शनिवार दिनांक 22 जानेवारी 1732 या शुभ दिवशी झाला. या बांधकामासाठी रुपये 16,110 इतका खर्च आला. इसवी सन 1758 मध्ये किमान 1000 लोक या वाड्यात राहत असत असा उल्लेख सापडतो. जेव्हा मराठेशाही ही हिंदुस्थानातील सर्वात मोठी सत्ता होती, त्यावेळी शनिवार वाडा हेच पेशव्यांचे कारभारी दप्तर होते. नंतरच्या काळात थोरले बाजीराव पेशवे यांच्या उत्तराधिकाऱ्यांनी तट, बुरुज, दरवाजे, दिवाणखाने, कारंजे, पाण्याचे हौद आदी वस्तू बांधल्या. इसवी सन 1827 मध्ये वाड्यातील इमारती आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्या आणि हल्ली केवळ वाड्याचे जोते, 5 दरवाजे, 9 बुरुज असलेल्या भोवतालच्या तटाच्या भिंती अवशेष स्वरूपात राहिल्या आहेत. शनिवार वाड्यात एक मुख्य 7 मजली 7 खणी इमारत होती. वाड्यातील इतर महत्त्वाच्या इमारतीत थोरल्या रायाचा दिवाणखाना, नाचाचा दिवाणखाना, गणेश महल, जुना आरसे महाल आदींचा समावेश होता. हजारी कारंजे म्हणून ओळखल्या जाणाऱ्या षोडशदलीन कमलाच्या आकाराच्या कारंजाची शोभा अवर्णनीय होती. दिवाणखाने व त्यातील अतिसुंदर कोरीव कामाने नटलेल्या कमानींना सुरूच्या झाडाचा आकार दिलेले खांब होते. शनिवार वाड्याच्या इमारतीची आखणी, बांधकाम आणि त्यातील कलाकुसरीची कामे करण्यात ज्या प्रमुख कारागिरांचा वाटा होता त्यात शिवराम कृष्ण, देवजी व कोंडाजी सुतार, मीनाकारीत निष्णात असलेला जयपूरचा भोजराज व चित्रकार राघो इत्यादींचा समावेश होता. शनिवार वाडा पुरातत्व खात्याने राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित तथा संरक्षित केला आहे.